आज आपण इथे कारलं बनवणार आहोत, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एक कारलं घ्यायचं आहे आणि मधनं कापायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच मीठ आणि स्वच्छ पाणी घेऊन हे कारलं धुवून घ्यायचं आहे मिठाच्या पाण्यात. त्यानंतर परत एक तांब्या पाणी घ्यायचं आहे, अर्धा चम्मच हळद मीठ घ्यायचं आहे आणि एक उकळी येऊपर्यंत गॅसवरती शिजायला ठेवायचं आहे. तर इथे एक उकळी आली आहे, तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कारलं काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर कारल्याच्या मधल्या बिया या पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत पूर्णपणे. या पद्धतीने कारलं बनवल्याने कारलं कडू नाही बनत. तर इथे स्वच्छ कारलं धुवून झालं आहे. तर 2 चम्मच किसलेलं खोबरं, अर्धा चम्मच गरम मसाला, थोडासा गोडा मसाला, धनिया पूड, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच कांदा मसाला, 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 टोमॅटो बारीक कापलेला आणि आलं लसणाची पेस्ट, अर्धा चम्मच दही. हे सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. त्यानंतर आपण बिया काढलेल्या कारल्यामध्ये हे मसाले भरून घ्यायचे आहेत या पद्धतीने. त्यानंतर गॅसवरती कढई गरम झाल्यानंतर 2 चम्मच तेल घ्यायचं आहे, चिमूटभर हिंग घेतले आहे आणि अर्धा चम्मच जिरा. त्यानंतर एक एक कारलं या पद्धतीने तेलात सोडायचं आहे. तर इथे सर्व कारले या पद्धतीने तेलात सोडले आहे. राहिलेला मसालाही तेलात सोडायचा आहे आणि या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. 10 मिनिटांसाठी बारीक गॅसवरती कारले शिजून घ्यायचे आहेत. 10 मिनिटांनी गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती मस्त अशी आपली कारल्याची भाजी इथे तयार झाली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, अजिबात कडू लागत नाही. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.